ही अवचिंदा अशी फिरत्यात. विषय असा आहे, हे बघ खेकड बघ, काय खायचा तरी काहीतरी खायचा प्रयत्न करतोय. भाई जा जा आतमध्ये जा, आतमध्ये जा. का रे? <laughs> लय घाण पडला रे यार, का मोठ्या पलाल एक येतो. आई शपथ.
अरे मोठे आहे मोठे.
बघा मित्रांनो, असे प्रॉब्लेम इथे सहन करायला लागतात. काय किडा आहे माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर सांगा. ए भाई इकडे नको येऊ, नको नको जय, नको जय, नको, मस्ती नाही. आपल्याला मेन पाहिजेत मुठे, जे खूप रिअर आहेत, कारण की लोकांनी बाहेर यायच्या अगोदर लोकांनी काय भाई रात्रीचे वाजलेत 8, हातात एक कलशी छत्री, सोबत आहे जय आणि मी चाललोय मुठे पकडायला. आणि जुगाड काय केलं माहिती आहे का,
येईल
फोटोग्राफीची LC आणले भाई. थांब, उलटी भेटली. अरे भाई,
No, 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 no.
this is called power of photography. भाई फोटोग्राफीचं इक्विपमेंट कुठं कधी कसा कामा येईल ना सांगता येत नाही, भले बिझनेस बंद झाला तरी चालेल. आणि आजचा आपला टार्गेट ॲटलिस्ट आपल्याला 20 तरी मुठे भेटले पाहिजेत.
पाणी
मुठे म्हणजे भाई क्रॅब्स, समजलं? <clears throat> ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो, क्रॅब्स. क्रॅब्समध्ये पण बऱ्याच जाती असतात, काही पाण्यामधले असतात लाईक चिंबोऱ्या. आणि स्पेशली जेव्हा पहिला दुसरा पाऊस पडतो तेव्हा आपल्या शेतामध्ये निघतात ते म्हणजे मुठे. तर बघूया आपल्याला किती भेटतात. भाई विषय असा आहे, एका हातात छत्री सांभाळायची का कॅमेराचा डोक्याला बांधून आणला असता झाला असता. दुसरी गोष्ट अशी का त्या साईडला लोक आहेत,
थांब थांब, घे पटकन धर धर.
ही तिच्या आहे, याला एक भेटला. जाऊ ना माझ्या हातात काय काय धरू मी, तुझ्या एका हातात आहे का ना LC घे. हां बस. मोठे मोस्टली आपल्याला हे बघ, हे बघ बारीक बारीक पिल्ली आहेत याच्यात गेला. मोठे मोस्टली आपल्याला बांधाच्या कडाला भेटतात. आणि आता आपण सध्या आलो जुगलांच्या शेतावर. Jugal, if you are watching this video, do subscribe and hit the like button.
तिकडे
नाही रे, बांधाशी चालायला ना, बांधाला मोठे दिसतच नाही भाई, ठेवलाच नाही लोकांनी, काय सगळं मोठे नेलं.
बांधायचं चालतं ना.
कुठं
गेला.
कोणी आलं इकडे, ते समोरून कोणतरी आलंय मे बी.
I know तुम्हाला काहीच दिसत नसेल, कारण की मोठे याच टायमाला पकडले जातात. याच्या हातात एक कलशी. भाई व्हिडिओग्राफीसाठी आज माफ करा, कारण की आज मी पाहिजे तसे अँगल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की सिच्युएशन एक्सप्लेन नाही करू शकत. Just watch.
इथं फिरायला चिंबोरी
जय बोलतोय तर चिंबोरी भेटण्याची आवक शक्यता आहे. पण विषय असा आहे भाई, एलसीत पाणी गेला पाणी.
लावून आला अरे.
हा नाही, त्याने आणला मी, नको.
कुठं झालं दुसरी
हीच वाली फिरायला लागेल ना आता.
या इकडे बघ पहिले, काय दिसतंय का तू इकडे बघ.
दिसाचा एखादा साप. भाई एक मुठ्या भेटलाय, दाखवूया ना.
ये आहे दिसतो का?
कुठे गेला आहे का?
दिसतो
जरा जास्तच एक्सपोज झाला तो. कॅमेरा भिजू दे भाई, कॅमेराचा काय नाही.
नाही काय
नेक्स्ट टाइम जरा तयारी करून येऊ डोक्याला लावून.
तो क्रॉसला
हा
क्रॉस साडी नाही का?
या साईडला जय. हे बाई इथे बघ खेकडे खेकडे खेकडे. ते काय त्या दुधाला खेकडे.
चल चल.
यो बघ चालला बिल्लामध्ये चालला, जा रे जा. मोठे आहे का यो खेकडे? ते असे पाऊस पडायला लागला का फिरायला निघतात, मग आपण त्यांना खातो. हा
म्हणजे आता दुसरी वेळ सांगायला आपल्याला.
असं वाटतंय नाही, असाच ते.
चल, कारण की पाणी पडतंय पाहिजे नको किती बाहेर. चल इकडे बघ.
यो खेकडे ते काय ते दुधाला खेकूड.
हा.
हे बघा मित्रांनो, हे असतात व्हाईटवाले, हे खायचे नाही. तुम्हाला दाखवतो कसे खायचे. का रे काय
ये इकडे जागा आपण कसं तिकडे
कुठं? चल ना
असं नाही
भाई, बुटा लय पडली. यो बघ खेकडे, यो यो खेकडे खेकडे.
इकडे
भाई शेतात फिरायचा ह्योच मोठा प्रॉब्लेम आहे. बुटा जायला लागली खाली भाई, नको शेतातून. ओ शिट,
माझा बसतोय माझा होतो.
भाई साब, पाय फसले. हे काय भाई? एक तरी मुठे आता भेटला पाहिजे भाई, एक तरी इज्जत. ते इथं पाय धुवायला आहे चान्स.
इज्जत काय, इज्जत काय म्हणत
इज्जतचा सवाल आहे, इज्जतचा. वर्षी धाबाधब पाऊस पडतोय.
या पहिल्याच आता सांगून
आपण चुकीच्या ठिकाणी फिरतो का?
असं मला पण वाटतंय.
हा ना,
चल तिकडे मंदिराच्या पाहायला तिकडे.
कुठं त्या साईडला ना? हा पक्का असतात तिकडं. मला जुगल पण बोलला.
हा तिथे असतच.
आ केस गुतला का रे? लय घाण पडला रे यार. तो मुठ्या पळाला एक येतो. आई शपथ.
आहे मोठे आहे, मोठे
बघा मित्रांनो, असे प्रॉब्लेम इथे सहन करायला लागतात. काय किडा आहे माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर सांगा. ए भाई इकडं नको येऊ, नको नको जय, नको जय, नको. मस्ती नाही, मस्ती नाही.
यार, दिवडे येतो दिवडे.
हा हा दिवडे आहे. Water snake confirm.
पुट्टोडली त्याची.
उड्या मारतोय भाई. दिवडं काय माहित नाही हवं तो हात नको लावू. नको जय, जय नको, जय नको, जय नको. ओ स्नेक कॅचर जय शिंगोले. कसं वाटतं किडा पकडून?
काय
मी नाही अजून परत कधी हात लावला.
वेगळीच फिलिंग आली बाबा. उचलण्यासारखी मार बाई, उचललंय त्याला मी तशी.
जाऊ दे, सोड सोड, नको मारू, नको मारू, नको मारायचं नाही. मग सोड ना बाई, काय नाही एवढा. हे बघा, ही अशी अंधश्रद्धा पालायचा प्रयत्न करतात, म्हणजे त्यांना वाटतं का किडा पाठी येईल. भाई नाही येत पाठी किडा, त्याला एवढा सेन्स नाही आहे का तो घरी येईल आपल्या. चिल
कोण कुठे गेली काकी?
यो सीन सगळा बघतोय बघ, यो बघ भाई कसा सगळा सीन बघतोय आमचा.
दगड बिगड काय कुठे गेला तिकडे?
यो काय यो चालला इकडे फिरायला. मुठ्या नाही आहे मित्रांनो, खेकडी आहेत. हा तसा बघायला गेलं तर आपला टार्गेट पूर्ण झाला असता जर खेकडा, दुधाली खेकडा सगळी जर आपण वेचत बसलो असतो ना, तर मग आपला टार्गेट पूर्ण झाला असता. आपल्याला मेन पाहिजेत मुठे, जे खूप रिअर आहेत, कारण की लोकांनी बाहेर यायच्या अगोदर लोकांनी काय बाबा आपलीच लोका म्हणजे आपणच जे आपण पकडतो ते खाणारे.
आप ऑलरेडी सगळा साफ करून टाकला विषय. तर परत आता आपण आपल्या रस्त्याला लागायचा प्रयत्न करूया. मला वाटतं आजचा मिशन फेल होतोय.
दोन मोठे भेटलेत,
दोन मुठे भेटलेत भाई, ते दोन मुठे घेऊन चाललाय घरी.
मी पडलो म्हणून घरी चाललोय, नाही तर नसतं.
त्यांना सोडून दिलं असतं, पण आता कसा पडला म्हणून ती मेहनत वाया नको झाला. तर विषय असा आहे मित्रांनो की पाऊस पडतोय पण एकदम रिमझिम पडतोय, जसा पाहिजे तसा भेटत नाही आपल्याला, जसा पाहिजे तेवढा पाऊस नाही आहे. तर यांची हकीकत अशी आहे की जेवढा पाऊस पडेल ना तेवढे ते बाहेर निघतात. सो आजचा टार्गेट आपला फेल झाला आहे. आपण उद्या मेन टार्गेट लावूया, कारण की आत्ता जैसा जस्ट पडला सो त्याच्या लागले थोडंसं. घरी जाऊन त्याला पहिले मलमपट्टी करू आणि उद्या परत एकदा येऊ. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा. आज आपल्याला भेटले दोन मुठे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
हा मस्त दिसतो तो. हे बघा दोन मोठे.
चल. <laughs>
येऊ का?
दिसतंय का याच्यात?
हा
याच्यात दिसतंय का तोंड?
हा दिसतो दिसतो.
बघा मित्रांनो किती माखला, काय ती धडपड, काय ते प्रयत्न ना. आमचा कर्जत तालुका भाई, थोडासा पाऊस नाही पडला का लगेच लाईट गायब, अख्खा गाव अंधारात आहे.
भाई आज याला पकडायचे मला. पकडू का? पकडू. येस.
मुतला ना मुतला तर काम निघेल.